ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निट्टूरचे कुस्ती मैदान पैलवान शिवानंद दड्डीने मारले. कुस्ती शौकीनांची अलोट गर्दी. दोन नंबरची कुस्ती बरोबरीत. कोवाड निट्टूर येथील कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत कर्नाटक चॅम्पियन पैलवान शिवानंद दड्डी दर्गा तालीम बेळगाव याने तुलनेने बोजड असलेल्या पैलवान सुनील करवते कवठे पिरान याला सहाव्या मिनिटात दुहेरी पट काढत आसमान दाखवलं. यावेळी हजारो कुस्ती शौकीनांनी जल्लोष करत पैलवान शिवानंद यांचे कौतुक केले.
दुसऱ्या क्रमांकाची महाराष्ट्र चॅम्पियन कीर्तिकुमार बेनके व प्रतीक मेहतर हनुमान आखाडा राशिवडे यांच्यातील कुस्ती बरोबरीत सुटली. तथापि कुस्तीतील बहुतांश वेळ आपल्यापेक्षा ताकदवर कीर्तिकुमारवर प्रतीकने ताबा ठेवला होता. तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत महाराष्ट्र चॅम्पियन विक्रम शिनोळी याने आदित्य पाटील कवठे पिरानवर डंकी डावावर प्रेक्षणीय विजय मिळवला. चौथ्या क्रमांकाच्या कुस्तीत रोहित कंग्राळी याला प्रतिस्पर्धी पैलवान गौस कुंदर्गी बेळगाव हा जखमी झाल्यामुळे विजयी घोषित करण्यात आलं. पाचव्या क्रमांकाच्या कुस्तीत पार्थ कंग्राळी यांनी अध्ययन एडके कवठेपिरान याला गुणावर पराभूत केलं. सहाव्या क्रमांकाच्या कुस्तीत ओमकार पाटील राशिवडे यांनी चिन्मय येळूर याला पराभूत केलं. सातव्या क्रमांकाच्या कुस्तीत रोहित चव्हाण कवठेपिरान यांनी दुहेरी पट काढत साईनाथ नाईक कंग्राळी यास पराभूत केलं. प्रोत्साहन देण्यासाठी लावण्यात आलेल्या मुलींच्या कुस्त्यांनाही प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सुमारे सहा तास चाललेल्या या कुस्ती मैदानात आमदार राजेश पाटील, माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, हेमरसे बिझनेस हेड भरत कुंडल, माजी जिल्हा परिषद सदस्य कल्लाप्पा भोगन आदींची उपस्थिती होती. मैदानात झालेल्या साठ पेक्षा अधिक कुस्त्यांपैकी बहुतांश कुस्त्या डोळ्याने पारणे फेडणाऱ्या ठरल्या. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.